Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. तब्बल दोन कोटी अठरा लाखांचे चंदन पकडले. केज नगरपंचायतचे नगरसेवक बालासाहेब दत्तात्रय उर्फ बालाजी जाधव यांच्यासह तिघांविरुद्ध चंदन तस्करीचा केज पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन कोटी अठरा लाख एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपींना गजाआड केले, तर मुख्य आरोपी फरार आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुंडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून केज पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा यांनी संयुक्त कारवाई करत धारूर रोडने धारूरकडे जात असताना नेहरकर यांच्या पेट्रोल पंपासमोर एक आयशर टेम्पो मुद्देमालासह पकडला. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.